ज्यावेळेस आपल्याला बिझनेस करायचा असतो किंवा एखादं घर वगैरे घ्यायचं असतं आणि त्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते, तर त्यावेळेस आपण लोन वगैरे अप्लाय करायला जातो, राईट? आणि त्यावेळेस आपला Credit Score बघितला जातो आणि क्रेडिट कार्ड जरी तुम्ही घ्यायला गेलात तर त्यावेळेस सुद्धा तुमचा Credit Score बघितला जातो, राईट? म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचा Credit Score कशा प्रकारे इम्प्रूव्ह केला जाऊ शकतो, how to improve your credit score, किंवा तुमचा Credit Score जो खराब होतो तो कशामुळे होतो हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुमचा Credit Score तुम्हाला जबरदस्त इम्प्रूव्ह करायला, त्यासोबत खराब नाही व्हावा त्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. म्हणून व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि पेन अँड पेपर घेऊन बसून स्वतःच्या नोट्स बनवायचे आहे, because credit score हा एक प्रकारे आपल्या जीवनातला अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे. जशी तुमची जन्म कुंडली आहे तसाच तुमचा Credit Score सुद्धा बघितला जातो ज्यावेळेस तुम्ही कोणत्या लोनला किंवा कोणत्या क्रेडिट कार्डला अप्लाय करायला जाता त्यावेळेस. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि त्यासोबत आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या मराठी पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत how to improve your credit score. Credit score आपल्याला कशा प्रकारे इम्प्रूव्ह केला जाऊ शकतो किंवा जो काही आपला खराब होतो Credit Score तो का होतो, कोणत्या गोष्टी आपण अवॉइड करायला पाहिजे, अशा डिटेल गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Let's begin, step by step पुढे जाऊयात. आपण पहिली गोष्ट इम्पॉर्टंट ही समजून घेऊयात की why credit score is important. Credit score हा तुमचा स्ट्रॉंग मजबूत असणं का इम्पॉर्टंट आहे, का गरजेचं आहे? तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, आपला क्रेडिट स्कोरच डिटरमाइन करतो, ठरवतो की आपली फायनान्शियल हेल्थ कशी आहे, आपण फायनान्शियली किती मजबूत आहोत, पुअर आहोत, मिडल क्लासमध्ये आहोत किंवा रिच आहोत, ह्या आपला Credit Score आपला ठरवू शकतो. म्हणून आपला Credit Score हा स्ट्रॉंग मजबूत असणं गरजेचं आहे. त्याचसोबत ज्याही वेळेस तुम्ही एखाद्या लोनसाठी किंवा एखाद्या क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करता त्यावेळेस तुमचा Credit Score हा इम्पॉर्टंट आहे. त्याचसोबत एखाद्या बँकिंग रिलेटेड क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब करायला जाता त्यावेळेस सुद्धा तुमचा Credit Score इम्पॉर्टंट आहे. म्हणून Credit Score हा माणसाचा एक अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पिलर आहे फायनान्शियल लाईफ दर्शवण्याचा. म्हणून फायनान्शियल लाईफ मजबूत आहे की नाही आपली या क्रेडिट स्कोरवरून बँकांना किंवा क्रेडिट कार्ड कंपन्यांना कळून येतं. म्हणून आपला Credit Score हा आपल्या जीवनात इम्पॉर्टंट आहे, स्ट्रॉंग महत्वाचा म्हणजे मजबूत असणं गरजेचं आहे. आता आपण हे अंडरस्टँड करून घेऊयात. Understanding credit score. Credit score हा कोण्या कंपन्यां थ्रू कॅल्क्युलेट केला जातो, त्यासोबत किती आपला असायला पाहिजे तर आपण समजू शकतो की आपला Credit Score चांगला आहे किंवा खराब आहे. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, आपल्या इंडियामध्ये Credit Score हा कॅल्क्युलेट केला जातो credit bureau like CIBIL, Equifax and Experian अशा कंपन्यां थ्रू हा कॅल्क्युलेट केला जातो आणि हा कॅल्क्युलेट केला जातो 300 to 900च्या इन बिटवीन. ओके, 300 ते 900 पर्यंत म्हणजे याची हे आहेत. आता किती असला Credit Score तर तुम्हाला चांगला आहे की खराब आहे असं आयडेंटिफाईड करता येतं, तर याचं ब्रेकडाऊन मी तुम्हाला थोडंसं सांगतोय, समजून घ्या. 300 ते 549 तुमचा जर Credit Score असेल ना, it is very poor credit score. हा खूप खराब Credit Score आहे एवढा कमी जर असेल तर. आणि तुमचा Credit Score जर 550 ते 649 असेल तर फेअर Credit Score, म्हणजे ॲव्हरेज म्हणायला काही हरकत नाहीये. त्याचसोबत 650 ते 749 तुमचा Credit Score असेल तर गुड Credit Score, म्हणजे याला तुम्ही चांगला आहे Credit Score असं म्हणू शकता. आणि 750 to 900 credit score तुमचा असेल तर it is excellent credit score. Okay, म्हणून चांगला Credit Score आपला असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय गोष्टी करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, ह्या सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगेलच. बट तुम्हाला मला ब्रेकडाऊन सुद्धा करायचं होतं की कोणता Credit Score काय दर्शवितो. आता आपण ही गोष्ट इम्पॉर्टंट अंडरस्टँड करू घ्या. Factors affecting your credit score. तुमचे जे Credit Score आहेत त्याला कोणते कोणते फॅक्टर अफेक्ट करतात, म्हणजे काय गोष्टी केल्याने आपला Credit Score खराब होतो, हे तुम्हाला मला सांगायला आवडेल. म्हणून पहिली आणि महत्वाची गोष्ट ते म्हणजे पेमेंट हिस्ट्री. 35% तुमचा Credit Score अफेक्ट करतो. जसं की तुम्हाला पेमेंट करायचं वन टाइम होतं, बट तुम्ही वन टाइम न करता त्याला लेट करत गेलात, लेट फी त्याच्यात पे केली, ड्यू अमाऊंट फक्त भरून दिले, तर हे 35% अफेक्ट करतं तुमच्या क्रेडिट स्कोरवर. त्याचसोबत क्रेडिट युटिलायझेशन, तुम्हाला मिळालेल्या क्रेडिट लिमिटच्या अगेन्स्ट तुम्ही त्याला वापर किती करताय. आणि तुम्हाला सांगायला आवडेल, 30% बिलो तुमच्या क्रेडिट लिमिटचा वापर करायला पाहिजे आणि हा 30% अफेक्ट करतो तुमच्या क्रेडिट स्कोरवर. त्याचसोबत length of your credit history 15% affect करतो. तुमच्या लोनला तुम्ही किती लॉंग ड्युरेशन पासून घेतलंय आणि कधी किती दिवस झालेत अजूनही तुम्ही त्याला क्लिअर केलं नाही, म्हणजे तुम्ही घेतलंय बट भरतच नाही आहात, ओके, तर ते सुद्धा तुमच्या क्रेडिट स्कोरवर अफेक्ट करतं. त्याचसोबत क्रेडिट मिक्स 10% अफेक्ट करतं. आपण मल्टिपल लोन घेत जातो, personal loan, home loan, credit card loan, mortgage loan, जे भेटलं ते घेत जातो. तर असं करत नका बसू, तुमचा Credit Score खराब होतो यांनी. म्हणून कमीत कमी एक दोन लोन भरपूर झालेत, राईट? ते पण टाइमवर वगैरे तुम्ही पे करणं गरजेचे आहे, जर तुमचा Credit Score खराब नाही व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर. आणि next and most important and last, new credit 10% affect करतं. म्हणजे आपण खूपदा असं करतो की नवीन नवीन लोनसाठी अप्लाय करत राहतो, इन्क्वायरी करत राहतो, त्यांनी सुद्धा आपला Credit Score खराब होतो. शॉर्ट पिरियडमध्ये जास्त इन्क्वायरी करत बसायची नाहीये, त्यांनी सुद्धा आपला Credit Score खराब होतो. आता मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स देतोय. तुम्हाला हे कळालं असेल की कोणते कोणते फॅक्टर्स आहे जे आपल्या क्रेडिट स्कोअरवर अफेक्ट करतात, म्हणजे खराब होतो त्यांनी आपला Credit Score. आता मी तुम्हाला अशा काही टिप्स देतोय, त्या तुमचा Credit Score इम्प्रूव्ह करायला तुम्हाला मदत करेल. पहिली आणि महत्वाची इम्पॉर्टंट टिप ती आहे पे बिल ऑन टाइम. तुमचे जे काही क्रेडिट कार्डचे बिल्स असेल, लोनचे EMI असेल, हे टायमावर पे करा. Next, keep credit card utilization low.
क्रेडिट लिमिट जे काही मिळालेली आहे त्याचा 100% वापर करत बसू नका. जेवढा लागतोय तेवढाच वापर करा, म्हणजे कमीत कमी जेवढा वापर करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबत तुमचा क्रेडिट रिपोर्ट मॉनिटर करा. मॉनिटर क्रेडिट रिपोर्ट म्हणजे जे काही तुम्ही पहिली गोष्ट तर लोन घेतलेले आहे, क्रेडिट कार्ड वगैरे घेतलेले आहे, तर त्याची ड्यू डेट वगैरे काय आहे, टाईमवर चाललंय की नाही चाललंय, तुमच्या EMI टाईमवर भरताय की नाही भरत, त्यासोबत तुमचा स्कोर यांनी खराब नाही तर तो मॉनिटर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला तो खराब होण्यापासून वाचेल. नाहीतर मग आपल्याला माहिती राहत नाही, मल्टिपल क्रेडिट कार्ड्स असतात, कधी कधी असं होतं त्याची आपल्याला ॲन्युअल फी लागून जाते आणि पे करायची राहते, म्हणून त्यामुळे आपल्या क्रेडिट स्कोरवर त्याचा इफेक्ट होतो. असं होतं म्हणून तुम्हाला मी सांगून राहिलोय, यावर लक्ष ठेवा. त्याचसोबत अवॉइड न्यू क्रेडिट इन्क्वायरी, नवीन नवीन क्रेडिट इन्क्वायरी अवॉइड करा कमी पिरियडमध्ये, यांनी म्हणजे तुमचा स्कोर इम्प्रूव्ह होईल. नाहीतर मग मोस्ट ऑफ the professional हे लोन मिळालं की ते लोन, ते लोन मिळालं की इन्क्वायरी करत राहतात आणि लोन घेत राहतात. तर अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये, म्हणून अवॉइड करा नवीन नवीन क्रेडिट घेण्यासाठी इन्क्वायरी करत बसणं. ओके, तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला कम्प्लीट क्लिअरिटी आलीच असेल की Credit Score का इम्पॉर्टंट आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचसोबत आपण Credit Score किती असला तर खराब आहे आणि चांगला आहे हे आपण अंडरस्टँड केलं, आणि त्याचसोबत आपण कोणते कोणते फॅक्टर आपल्या क्रेडिट स्कोरवर अफेक्ट करतात हे आपण समजलो, आणि त्याचसोबत मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स दिल्या ज्या तुमच्या क्रेडिट स्कोरला इम्प्रूव्ह करू शकतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि नॉलेजेबल वाटला असेल, जो तुमच्या जीवनात तुमचा Credit Score इम्प्रूव्ह करायला मदत करणार आहे. म्हणून व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हे चॅलेंज घ्या की मला माझा Credit Score खराब आहे तो येणाऱ्या 6 महिन्यात इम्प्रूव्ह करायचा आहे आणि ज्या काही गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या त्या मी फॉलो करणार. जर हे चॅलेंज तुम्हाला ऍक्सेप्टेड आहे तर कमेंटमध्ये लिहा "I am accepting this challenge" आणि नक्कीच मी तुमची कमेंट बघेल आणि त्यावर रिप्लाय सुद्धा करेल. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहील. Till then, bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Bye, take care.